नाव घेतलं तर नंतर यम कापायचा.
तुकाराम तुकाराम नाम घेता का प्रेम, नाम घेता का प्रेम, नाम घेता का प्रेम.
वा
तुकाराम तुकाराम नाम घेता का प्रेम, नाम घेता का प्रेम, नाम घेता का प्रेम.
हो, तुकाराम तुकाराम नाम घेता का प्रेम. तुकोबाराचं नाव घेतलं त्यानंतर यम कापायचा महाराज. यम यम साधं आहे का? तुकोबाराय सांगतात समाजाला, समाज भक्ती करा भक्ती, पण हा समाज ऐकत नाही. विशेष करून आमचा तरुण वर्ग, महाराज तरुण वर्गाने इकडे यायला पाहिजे. महाराज मी नाही सांगितलं, तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाची. महाराज तरुणांनी ह्या ठिकाणी आले पाहिजे बघा. खरंच तर तरुणाचं ह्या ठिकाणी मोलाचा वाटा आहे बघा, कारण तरुणच वाढायचं काम शेवटच्या पंक्तीपर्यंत माझं तरुण वर्ग करत असतो बघा. ना अशा तरुणांनी या ठिकाणी आलं पाहिजे, असं गोड कार्यक्रम केलं पाहिजे. पण आमचा तरुण वर्ग असं येत नाही. आमचा तरुण वर्ग वर सांगतो, महाराज आमचं काय वय आहे का? मग तू काही म्हातारपणी करशील का? हा परमार्थ आहेस तरुण तर घे मजा करून, जाशील मरून तर टाकते पुरून, असं नाही का? महाराज तरुण वर्गाने इकडे यायला पाहिजे. नाही नाही, काही काही तरुण म्हणतात महाराज आमचं एकदा लग्न झालं ना मग परमार्थ करायला मोकळं. पण तसं होतंय का? लग्न झाल्यानंतर ती साधी कटकट असते का? आहा लय कटकट असते बाबा. तुम्हाला विचारू का? लय कटकट असते बाबा. परमार्थ कुठे आणि काय कुठे. अहो बाबा, लग्न झाल्यानंतर सुद्धा हा परमार्थाकडे वळत नाही. देवाने संधी दिली, देवाने हा देह कशासाठी दिलाय? देवे दिला देह भजन गोमटा, तोया झाला काटा बाधिकेचा. महाराज देवाने हा देह भजनासाठी दिलाय, आपण कशासाठी वापरतो? भोजनासाठी. नवे नवे आमचा तर अहो काय म्हणतात की महाराज देवाने संधी दिली, संधीचं सोनं कसं करायचंय या विषयाला हातात असणार मी अगदी सुंदर दृष्टांत सांगतो. तुम्ही गोड ऐकतेत म्हणून अगदी सगळ्यांचे चेहरे मला चांगले दिसत म्हणून तुम्हाला एक दृष्टांत सांगतो, ऐका. देवाने संधी दिली ना, संधीचं सोनं करणं उपयोगी पडतं का नाही? बघा काय झालं, एक म्हातार आणि म्हातारी होती.
त्यांना एकुलता एक मुलगा होता. तो मुलगा नोकरीला असल्या कारणानं शहरामध्ये राहायचा. हे दोघेच घरी राहायचे. ऐका हा, कान देऊन ऐका, संधीचं सोनं कसं करायचं हे दोघेच घरी ऐकायचं. पण त्यांना एक खोड होती बाबा, नुसती भांडण करायची दोघे, नुसते भांडण. मला सांगा, नवरा बायकोची भांडण काय अर्थ आहे त्याला? आहे का काय अर्थ? आज भांडण करायचं आणि उद्या गोड व्हायचं, याला भांडण म्हणतात का? हा? भांडण कशाला म्हणतात बाबा केशव बाबा? डायरेक्ट फारकती, त्याला भांडण. आज भांडण एक दिवसात गोड व्हायचं, असं भांडण म्हणतात का? यांना ही खोड होती बाबा. दोघांची भांडण झालेली होती. म्हातारा दिवसभर काम करायचं शेतामध्ये, संध्याकाळी त्याला भूक लागली तर घरी यायचं आणि म्हातारी स्वयंपाक करत असली की तिथं शेजारी जाऊन बसायचा. मग शेजारी बोलायची, म्हातारी बोलायची नाही, तो पण बोलायचं नाही. कारण महाराज नवरा बायकोची भांडण अशी आहे, जो अगोदर बोलला, देवानंद बाबा ऐकून घ्या, तुमचं झालं नाही अजून, जो अगोदर बोलला की तो हारतो. असे म्हणजे दोघे बोलायचे नाही. म्हाताऱ्याला जर भूक लागली तिथे जाऊन बसायला, मग म्हातारीला समजायचं याला भूक लागली. मग म्हातारी मस्त जेवणाचं ताट करून असं असं अशी ठेवायची, आपटायची नाही हं, ठेवायची. म्हाताऱ्याला जर पाणी लागत असला तर ते बोलायचं नाही, अरे पाणी दे असं नाही, ते ग्लास असं खडखड करायचं असं. मग म्हातारीला समजायचं याला पाणी लागतंय असं. मग ती पाणी ठेवू घेऊन असं ठेवायची. दोघांचं मस्त जेवण झाले. थंडीचे दिवस होते बाबा, थंडीचे दिवस होते. आणि अंगणामध्ये थंडीचे दिवस आले, आपण शेकोटी पेटवतो की नाही, पेटवली त्यांनी. म्हातारी ते साईड आणि म्हातारे हे साईड, दोघे मस्त शेकत बसले, सोबत शेकत बसले, पण एकमेकांना बोलायचं नाही. ऐका हा, संधीचं सोनं कसं करायचं याच्यावर बोलतोय मी. दोघं मस्त अशी शेकत बसायचे. ती शेकोटीचं जाळ कमी झालं की ती म्हातारी काय करायची, अशी लाकडं पुढे करायची, अशी पुढे करायची. असं पुढे करता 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 एक पेटतं लाकूड वरती उडालं आणि धोतरा म्हाताऱ्याच्या धोतरावरच पडलं. म्हाताराचं बघत्या काय, म्हाताऱ्याचं धोतर पेटायला लागलं. ये म्हाताऱ्याने बघितलं नाही, हे कोणी बघितलं? म्हाताऱ्याने. आता म्हातारीने बघितल्यानंतर आता यांना कसं सांगावं? मी जर सांगायला गेले, अहो तुमचं धोतर पेटतंय, मग मी हरते. म्हणजे डोशीचं असं म्हणणं होतं, असं म्हणणं होतं की म्हातारा अख्खं काय पेटून जाईना, पण आपण बोलायचं नाही. महाराज त्या धोतराचं पेटतं आकार असं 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 व्हायला लागलं. मग तिने विचार केला, हे जर पेटायला लागलं मग म्हातारा जाईल, आपलं कुकू जाईल, महाराज म्हातारीला आयडिया सुचली. म्हातारी जोर जोरात हसायला लागली, हसायला लागली महाराज, टाळ्या टिपायला लागली आणि म्हणते कशी, मला काय करायचं बाई कोणाचाही धोतर पेटो, मला काय करायचं बाई कोणाचाही धोतर पेटो. म्हातारा म्हणतोय धोतर मीच घातलेलं आहे. तेव्हा धोतराकडे लक्ष गेलं, तेव्हा दोघांनी ते विझवलं. मला सांगा, आधी संधी होती तेव्हा जर सांगितलं असतं तर धोतर पेट असलं का? नाही नाही. तसं तुमचं आमचं आहे मायबाप, आता संधी आहे, आताच परमार्थ करा, नाहीतर धोतरासारखी गत होईल. म्हणून आता परमार्थ करा. माझं तुकोबाराय.